राहणार पिंपळगाव येथील शेतकरी असून मी जवळपास 1999पासून रेशीम उद्योग सतत करतो. तर त्यावेळेस माझ्याकडं 30 गुंठे मला शेती वाटून आली. तर 30 गुंठ्यामध्ये मला जवळपास 90,000 रुपये कर्ज आलं होतं. तर 90,000 रुपयामध्ये त्यावेळेस 2 एकर जमीन येत होती. तर हे 30 गुंठे टिकणार? तर त्यावेळेस रेशीम उद्योग सुरू केला आम्ही. रेशीम उद्योग सुरू केल्याच्या नंतर त्या 30 गुंठ्याहून मी जवळपास 2.25 एकर केलं, म्हणजे घेतलं लोकांचं, मुलांचं शिक्षण केलं. तर त्यावेळेस जवळपास रेशीम उद्योग असा नव्हता, ट्रे पद्धत होती. ट्रे पद्धतमध्ये जवळपास 4 फिडिंग टाकावं लागत होते. 18-18, 16-16 तास काम करावं लागत होते दिवसामध्ये. संध्याकाळीसुद्धा झोप भेटत नव्हती. एक समजा जर आळ्या जर कोसवर आल्या तर एक एक आळी त्या चंद्रीवर तुराट्यावर येचून टाकावं लागत होते. इतका खडतर रेशीम उद्योग त्या काळामध्ये. आज असं आहे, नुसता पाला टाकायचा आणि पाला टाकला की शेवटला चंद्रिका आथरून द्यायच्या की कोस तयार होतात. पण तसं होतं पहिलं. जर ट्रे आल्या तर तिथंच जागा सोडत होत्या, त्याच्या झोपायला सुद्धा जमत नाही, एवढा रेशीम उद्योग होता. आणि तेवढं त्याच्यातून मग नंतर वाढल्या गेल्या 2-3 मध्ये, दोन दोन जवळपास, तारीख काही लक्षात नाही, पण त्यावेळेस मला एक विद्यापीठ पुरस्कार भेटला. नंतर पुन्हा 2003मध्ये पुण्याला नेलं. पुण्याला नेल्याच्या नंतर हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते पुन्हा तिथे पुरस्कार भेटला. मग त्याच्या काय झालं, माझं मनोबळ वाढत गेलं आणि मनोबळ वाढत गेल्याच्यामुळे मला जे जे कष्ट कामामध्ये होत होते त्याच्यामध्ये मला त्याच्याबद्दल काही एक वाटत नव्हतं आणि मी पुढं पुढं वरचीवर काम करीतच राहत होतो. पुन्हा 2004मध्ये नागपूरला पुन्हा रेशीम श्री पुरस्कार भेटला. असे मला पुरस्कार भेटत गेले आणि मी काम करीत गेलो. त्या कामामध्ये मी शेतीतली प्लॉट घेतला आणि मुलाचं उच्च शिक्षण तयार केलं. मला 4 अपत्य आहेत. चारही मुलाला शिक्षण देऊन एक मुलगा PSI आणि दुसरं एक सिव्हिल इंजिनिअरिंग आहे, असे 2 मुलं आहेत. जवळपास 25 वर्षाचा कालावधी झाला, पण मी अजून पुन्हा रेशीम उद्योग करीतच असतो, बंद नाही केला. हे रेशीम उद्योग आहे.
कमी जमीन जरी असेल, काही नोकरी नसेल, काही नसेल बी नोकरीसारखा पैसा देतो आणि चांगल्यापैकी उत्पादन भेटते आणि उदरनिर्वाह चांगला होतो. जरी क्षेत्रफळ आपल्याजवळ असेल, जास्त जर असेल त्याला तर काही अडचण नाही, पण कमी जरी असेल तर रेशीम उद्योगाकडे वळावं आणि रेशीम उद्योग करावं तर त्याची चांगल्यापैकी प्रगती होईल. आज एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.